नमस्कार, आज आपण मालेगाव महानगरपालिकेत आलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारी रोजी आहे, म्हणजेच त्या दिवशी आपल्याला मतदान करायचं आहे. प्रत्येक मतदाराला 4 मतदान देण्याचा अधिकार आहे एका याच्यावर, एका प्रभागामध्ये अ, ब, क, ड. या संदर्भात अनेक लोकांच्या मनात संभ्रम आहे की कशा पद्धतीने द्यायचं, कशा पद्धतीने असणार आहे त्याच्या मशिनी आणि कशा पद्धतीने आपल्याला मतदान करायचं आहे. 4 मतदान दिल्याशिवाय आपली मतदान प्रक्रिया पूर्ण होत नाही याची जाणीव सगळ्यांनी ठेवायची आहे. या संदर्भात आज आपण मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त म्हणजेच मुख्य निवडणूक अधिकारी रवींद्र जाधव यांच्यापाशी आलेलो आहेत आणि समजावून घेऊया त्यांच्याकडून मतदान प्रक्रिया कशी असणार आहे, ते कशा पद्धतीने आपल्याला आपल्या बॅलेट पेपरवर म्हणजे मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कशा पद्धतीने मतदान करायचं आहे या संदर्भात आपल्याला आयुक्त रवींद्र जाधव मुख्य निवडणूक अधिकारी हे आज आपल्याला या संदर्भात माहिती देत आहे. बघूया आपण. धन्यवाद.
मालेगाव महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी होत आहे. मतदानाची वेळ सकाळी 7:30 वाजेपासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. मालेगाव शहरात एकूण 84 सदस्य आपल्याला निवडून द्यावायचे आहेत. प्रत्येक मतदाराला 4 मतं देण्याचा अधिकार असणार आहे, म्हणजेच एका प्रभागामध्ये 4 उमेदवार निवडून द्यावायचे आहेत. तर यासाठी महापालिकेनं सर्व तयारी केलेली आहे. शहरामध्ये एकूण 609 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. प्रभागनिहाय आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यानुसार हे मतदान होणार आहे. तर मतदानाची प्रत्यक्ष प्रात्यक्षिक कसं असणार आहे हे मी आता आपल्याला सांगणार आहे. एखादा मतदार हा मतदान केंद्रात गेल्यानंतर त्याला सर्वप्रथम आपली ओळख ही पटवून द्यावयाची आहे. त्यासाठी निवडणूक आयोगानं नेमून दिलेले जे पुरावे आहेत ते दाखवायचे आहेत किंवा महानगरपालिका कर्मचाऱ्याने जी वोटिंग स्लिप दिलेली आहे ती दाखवायची आहे. त्यानुसार ओळख पटल्यानंतर पुढचे जे आमचे कर्मचारी अधिकारी असणार आहेत ते आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावणार आहेत आणि त्यानंतर जे काही मतदान करायचं आहे त्यासाठी कंट्रोल युनिटवर ते बॅलेटचं बटन दाबून हे मतदानासाठी मशीन तयार करणार आहेत. तर आता आपण असं समजू की आपला मतदार मतदान केंद्रात गेलेला आहे, त्यांनी त्याची ओळख पटवून दिलेली आहे. नंतर त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावलेली आहे आणि आमच्या अधिकाऱ्यानं कंट्रोल युनिटचं बटन दाबून हे मतदानासाठी मशीन सज्ज केलेलं आहे. तर कंट्रोल युनिटचं बटन, कंट्रोल युनिट हे जे मशीन आहे याला कंट्रोल युनिट म्हणतात.
याच्यावर हा हिरवा लाईट अगोदरच लागलेला असतो, पण हे बॅलेट दिल्यानंतर हा लाल लाईट चालू होतो. याचा अर्थ आता मतदान प्रक्रियेसाठी पुढचे जे बॅलेट युनिट आहे हे तयार झालेले आहे. अशा पद्धतीनं हे कंट्रोल युनिटवर बॅलेट दिल्यानंतर आपण मतदानाच्या गोपनीय कक्षात जावायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला 4 मतं द्यायची आहेत. तर कंपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर आपल्याला 2 बॅलेट युनिट असणार आहेत. एक हे असं बॅलेट युनिट आणि एक हे दुसरं बॅलेट युनिट. तर साधारणतः प्रत्येक बॅलेट युनिटवर 2 मतपत्रिका असणार आहेत. फक्त शहरामध्ये एकाच म्हणजे प्रभाग क्रमांक 2मध्येच फक्त 3 बॅलेट युनिट आहेत आणि प्रभाग क्रमांक 6मध्ये 1 बॅलेट युनिट आहे. बाकी इतर सर्व ठिकाणी हे 2 बॅलेट युनिट असणार आहे. प्रत्येक बॅलेट युनिटवर 2 मतपत्रिका असणार आहे. क्वचित काही ठिकाणी पहिल्या बॅलेटवर 3 आणि दुसऱ्या बॅलेटवर 1 मतपत्रिका असेल, परंतु साधारणतः एका बॅलेटवर 2 आणि दुसऱ्यावर 2 अशा मतपत्रिका असणार आहेत. तर आपल्याला 4 मतं द्यायची आहेत. तर अशा पद्धतीनं हे आपण आता पहिलं बॅलेट युनिट घेऊ. याचा हिरवा लाईट लागलेला आहे, म्हणजे याचा अर्थ आता बॅलेट द्यायला हे मशीन सज्ज झालेलं आहे. तर आपण याच्यावर ज्या मतपत्रिका लावलेल्या आहेत याच्यावर डमी नावं आणि डमी चिन्ह लावून आपण या मतपत्रिका तयार केलेल्या आहेत. तर पहिली मतपत्रिका ही पांढऱ्या रंगाची असणार आहे आणि दुसरी मतपत्रिका ही फिकट गुलाबी रंगाची असणार आहे. तर आता आपण पहिलं मत देऊ. हे असं पहिलं मत दिल्यानंतर आवाज येतो आणि बघ आता आपण दुसऱ्या मताला सज्ज आहोत. आता आपण दुसरे मत देऊ. हे असा पुन्हा आवाज त्याचा येतो. दुसरं मत दिल्यानंतर आपण आता दुसऱ्या बॅलेट युनिटकडे वळू. या दुसऱ्या बॅलेटवरील पहिली जी मतपत्रिका आहे म्हणजे 3 नंबरची क जागेची, तर ही फिकट पिवळ्या रंगाची आहे. तर याचंही आपण आता मत देऊ. हे अशा पद्धतीने आता तिसरं मत दिलेलं आहे. एखाद्यानं असा प्रयत्न केला की एकाच बॅलेटवर किंवा एकाच मतपत्रिकेवर दुसरं मत देण्याचा प्रयत्न केला तर ते होणार नाही. उदाहरणार्थ आता याच्यावर आपण दुसरं बटन दाबू, पण आवाज येत नाही, मत पडत नाही. म्हणजे एका पत्रिकेवर एकच मत हे पडतंय. त्यामुळे आता परत 3 आपली मतदान झालेलं आहे. चौथं मतदान आहे. चौथी मतपत्रिका ही फिकट निळ्या रंगाची आहे. याच्यावर आता आपल्याला चौथं मत द्यायचं आहे आणि चौथं मत दिल्यानंतर असा लॉंग बीप येतो. याचा अर्थ आपले चारही मतदान होऊन झालेले आहे आणि मतदान आपलं आता सक्सेस झालेलं आहे. अशा पद्धतीनं हे मतदानाची प्रक्रिया आहे. आपण दिलेलं मत हे गोपनीय ठेवायचं आहे. त्याच्यामुळं आपण कुणाला मत दिलं आणि काय दिलं हे आपल्याला गोपनीय ठेवायचं आहे, ते सांगायचं नाही कोणालाही. धन्यवाद. आता बघा, आपण 4 मतं इथे दिली आहे आणि आपण बघितलं की चौथं मत दिल्यानंतर लॉंग बीप आलेला आहे. याचाच अर्थ आता मतदानाची प्रक्रिया संपलेली आहे आणि आपलं मतदान सक्सेसफुल झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला कुठलंही बटन दाबता येणार नाही आणि काही करता येणार नाही. 4 मतं दिली तरच हा लॉंग बीप येतो आणि अशा पद्धतीनं आपण जे आता मतदान दिलं त्याप्रमाणे लॉंग बीप आलेला आहे आणि मतदान झालेलं आहे. शहरामध्ये एकूण 5,17,663 इतकं मतदान आहे. तर माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आपल्याला संविधानानं दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो 15 जानेवारी रोजी बजवायचा आहे आणि आपलं पवित्र मत हे द्यायचं आहे. मतदानाला लोकशाहीमध्ये फार महत्त्व असतं, त्यामुळं आपल्याला जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजेपासून संध्याकाळी 5:30च्या आत मतदानासाठी घरातून बाहेर पडायचं आहे. मतदानाच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी सुट्टी असते, परंतु सुट्टीचा दुरुपयोग न करता कुठेही बाहेरगावी न जाता आत्ताच आपण आपलं शेड्यूल 15 जानेवारीचं नक्की केलं पाहिजे आणि 15 जानेवारी रोजी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला पाहिजे. तर माझी शहरवासियांना पुन्हा एकदा विनंती आहे की 15 जानेवारी रोजी आपलं अमूल्य मत आपण निश्चित द्यावं आणि महापालिकेला सहकार्य करावं. धन्यवाद.
धन्यवाद. त्याला पहिल्यांदा एक पांढऱ्यावरती एक मत द्यायचं आहे, एक गुलाबी मतपत्रिकेवर द्यायचं आहे, एक लाईट पिवळ्या मतपत्रिकेवर द्यायचं आहे आणि एक लाईट निळ्या मतपत्रिकेवर द्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक मतदाराला 4 मतं देण्याचा अधिकार आहे आणि 4 मतं दिल्याशिवाय मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तरी सगळ्यांनी 4 मत देणं हे अत्यावश्यक आहे आणि त्यानंतर लॉंग बीप आवाज येणार आहे, तेव्हा आपली मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असं आपण समजायचं. तर ह्या पद्धतीने ह्या मशीनी असणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.